गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी अभिजित पाटलांना सांगितलं, अभिजित पाटील चिंता करू नका, हा जो काही आमचा विठ्ठल परिवार आहे या परिवाराचे प्रमुख तुम्ही आहात, पण आता विठ्ठल परिवारामध्ये जबरदस्ती दत्तक म्हणून मी येतोय आणि मला दत्तक आल्यानंतर संपत्ती नको, तुम्ही प्रेम द्या. या कारखान्याला पूर्ण अडचणीतून बाहेर आणण्याचा शब्द आज या ठिकाणी देतो. हे जे 400-400 कोटी रुपयाचं कर्ज, मग कर्जावर व्याज, व्याजावर व्याज, अभिजित पाटील तुम्ही किती मेहनत केली तरी कंबर मोडेल पण यातनं बाहेर निघू शकत नाही. याच्याकरता वेगळं ऑपरेशनच करावं लागेल आणि ते ऑपरेशन कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे. त्यामुळे जेव्हा परिस्थिती एक्स्ट्राऑर्डिनरी असते तेव्हा त्याच्यावरचे उपायही तशाच प्रकारचे एक्स्ट्राऑर्डिनरी उपाय करायचे असतात. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो की पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपण लॉंग टर्मचं सोल्युशन या कारखान्याचं काढून सरकार असेल, बँका असतील, सगळ्यांची मदत घेऊन एक पूर्ण पुनर्वसनाचा प्लॅन तयार करून, आणि मग मला विश्वास आहे की तुम्ही 3000 दिलात, 3500 द्याल, 4000 द्याल, पण ते देत असताना तुमच्या डोक्याला चिंता नसेल की पुढे काय होणार आहे, कारण या कारखान्याचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी आता तुमच्यासोबत मी घेतलेली आहे.
मागील वर्षी म्हणजे बरोबर एक वर्षापूर्वी 5 मे 2024 रोजी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली होती. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या प्रचार कालावधीत राज्यातील महायुती सरकारवर आणि केंद्रातील मोदी सरकारवर टीकेचे आसूड ओढणाऱ्या चेअरमन अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखाना स्थळावर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सभेचं आयोजन केलं होतं. तत्पूर्वी 11 दिवस आधी 26 एप्रिल रोजी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 3 साखर गोडाऊन राज्य सहकारी बँकेच्या कारवाईवरील स्थगिती कोर्टानं उठवल्यामुळे सील केले होते. त्यानंतर चेअरमन अभिजित पाटील यांनी ही कारवाई टाळण्यासाठीच राजकीय भूमिका बदलल्याचं म्हटलं गेलं. मात्र 5 मे रोजी देवेंद्र फडणवीस हे शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं विठ्ठल कारखान्यावर आले आणि मागील अनेक वर्ष आर्थिक संकटात सापडलेल्या कर्जाच्या खाईत लोटला गेलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास नवसंजीवनी देण्यासाठी मोठी घोषणा केली. 3 विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कर्जाचं पुनर्गठन करण्याचा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यानं चेअरमन अभिजित पाटील यांनी बदललेली राजकीय भूमिका आणि यातून त्यांच्यावर होणारी टीका अदखलपात्र ठरली. पुढे मुख्यमंत्री म्हणून राज्याची सूत्रे हाती घेतल्यानंतर मागील वर्षी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात सर्वाधिक म्हणजे 347 कोटी रुपयांच्या NCDC कडून मिळणाऱ्या कर्जास थकहमी देण्याचा निर्णय घेतला गेला. आता ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी श्री विठ्ठल कारखान्यावर आल्यानंतर श्री विठ्ठल कारखान्यास आर्थिक संकटातून बाहेर काढू असा शब्द दिला होता, नेमकं त्याच दिवशी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारनं दिलेल्या थकहमीतून प्राप्त झालेल्या निधीतून कामगारांसाठी तरतूद असलेल्या 41 कोटी 47 लाख निधीसह इतरही प्राप्त कोट्यवधी रुपयांचा विनियोग कारखान्याच्या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाकडून कुठे आणि कसा केला गेला याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करतेवेळी केली आहे. 24 एप्रिल 2025 रोजी याच काही निवृत्त कामगारांनी पुणे साखर संकुलासमोर लाक्षणिक उपोषण केलं होतं. विठ्ठल कारखान्यावर 450 कोटी कर्जाचा आरोप केला जात होता. हेच कर्ज आता 850 कोटी रुपयांच्या घरात गेलंय असाही दावा या निमित्तानं त्यांच्याकडून करण्यात आलाय. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या प्रकरणी लक्ष घालणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होऊ लागलाय. तर चेअरमन अभिजित पाटील हे या प्रकरणी खुलासा करणार का याची उत्सुकता विठ्ठल कारखान्याच्या सभासदांना लागून राहिली आहे.